हे बघा, गाडी फस गई मित्रांनो वहां पे.
बरोबर आहे ना एवढी?
Hi guys, welcome to my YouTube channel Anush Padwal vlogs. आणि पुन्हा एकदा त्रास क्यों दे रहा है बे? आणि आता सकाळी जीवदानीला जाऊन आलो भाई. आता आम्ही जातोय बीचवर परत शूट करण्यासाठी. फक्त बिप्यात आणि पुढे आपला विको आणि सिद्धेश गेलाय. आम्ही आज सहा जण जातोय आता बीचला. बघा काय मस्ती करतोय. आता वाजले सव्वा चार भाई.
जीवदान
काय पण नको ऐकू भाई, गैरसमज होतात मग असे वेगवेगळे.
तेच तर मी काय चुकीचं ऐकलं म्हणून बोललो.
आणि आताशी आलोय आम्ही बीचवर, राजोडी बीच. हाय गर्दी आहे पण एवढी पण नाही. तू चहा बनवून का आला पण?
चावी पटवायला.
कुठे आहे चहा?
ती अं, संशोधन चालू आहे, संशोधन चालू आहे त्याचा.
अरे अंड्यातून बाहेर ये आधी.
ते संशोधन पूर्ण होईल ना तेव्हा तुला मी सांगेन.
हे तर तुला कोणतरी नका मारले. हा काय करून आला तू? हा
ए ए ए नक्की फ्रीज घ्यायलाच गेला होतास ना?
पीस घ्यायलाच गेलेला ना? दोन तास आम्ही वाट बघितली तुझी. याचा काय विषय? हे आमलेट, omelette कोणाचा?
Marshmallow Marsh marshmallow
omelette चेहरा रिव्हील नाही करायचा.
angry press.
This is गाडी, this is Papya and this is Papya की गाडी and this is Bocha.
This is बच्चा, बच्चा
You know this is last vlog in I reveal this Bocha, I mean बच्चा. And this is this is this guy and this is this guy की एमटी आमटी सॉरी
पप्यास बच्चा.
ती बात
आमटी पीटी. And this is हे आपलं हे काय करतात हे ना, पॉलिश.
नवीन आहे पण
ती जानेवारी
This is पॉलिश करीन
जानेवारी मध्ये
जानेवारी
आणि मग हे करीन, काय करीन, क्लीन
मला घ्यायचं आहे पॉलिश
साफ करेंगे वो तेरा काम होईल.
होईंग, क्लीन बिन होईंग मतलब अच्छे से. तुमरे को भी चाहिए तो हमरे के कमेंट डी एम करीन, आम्ही युअर पाठविंग.
डायरेक्ट
राकेश
पायलट साहेब
पप्पा काय करतोय तू?
स्टंपेट घेऊन यायला पाहिजे, खेळलं पण असतं.
ऍडजस्टमेंट.
जा तिथे हागायला जाऊया.
बॉल आणायला पाहिजे होता, कॅच कॅच खेळलो असतो आपण.
थंडर चालवली असेल.
नाही तो तिथं झाडीत जा, कोण नाही बघ.
माझ्या आज आयुष्यात अजूनपर्यंत कधी सूट नाही झाला मित्रांनो. थांब ना,
मग मग घालू नका म्हणजे मारीन, मार डाल मॅटर हो जाएगा फिर फिर मॅटर हो जाएगा इधर ये.
मॅटर हो जाएगा, मॅटर आहे मला नाही कधी सूट नाही झालाय, पण ठीक आहे. तसा सिद्धेशला देतो मी सोडून, आहे मला भीती वाटते.
दादा दादा दिला कशाला.
This is sun and this is समुद्र.
गाडी झाल्या काय आत गेल्या गाडी?
आधी ते कालचे फोटो तरी काढ, हेल्मेट एवढा आणलाय.
जवळजवळ दीड वर्ष हातात बाईक नाही घेतली.
गाडी पडणार ना?
दगड आण जा, दगड आण जा, गाडी पडेल.
असं दगड ए दगड आला का दगड?
दगड आहे तुझ्या बायल्या दिमाग नको लावस. बायल्या दगड आणायला सांगितलं, दगड आण.
ए ज्यादा बोल रहा है तू.
चड्डी
तुझा चष्मा ठेव ना खाली.
हा माझा
ए चष्म्याबद्दल काय नको बोलू.
ए घे घे
ए This is guy cleaning करिंग. म्हणजे ह्याच्याने साफ होतं ना?
हा एकदम.
ते ओलं काय पाणी लावलं?
अरे ऑइल असतं ते. हा, त्याच्यात असं.
त्याच्यातच असतं, स्पंज मध्येच.
मग काय.
पडलं की झालं.
अरे रे,
खोकला आहे रे.
हात लावला तर हाताला काय ऑइल लागेल.
काय नाही, हा लागेल ना आता.
मस्त.
शाईन मारते एकदम.
हम्म ऊन आहे ना तर अजून चमकेल बघ.
माझा पण सेम सीन आहे. मला ह्या गाड्यांना ना
आणि काय आणलं बघ.
गरीबी हे हट नाही हट.
टाक
ट्रिप कसं लावतात बा?
टाक बस.
हा मेरी जान.
पप्याची राहिली गाडी.
पप्पाची राहिली. तो हलका माल है.
किती किती महिने, किती दिवस झाले गाडीला?
दिस इज क्लीन करिंग गाडी.
गाडी.
ये ज्यादा बोल रहा है.
क्या करेगा रे?
कुछ नाही करायचं दादा.
गाडी
एवढा मोठा रील स्टार आम्ही काय करणार? फुकट मध्ये काम करणार आहे, बिन पगारी.
शाईन शाईन मारायला लागली बघ गाडी. सही वाटते ना? हे बघ सीधे इकडे इकडे वाटतंय बघ काय.
हिच्या आईला हे काय माहिती काय लागतं.
काय
असं जर सिनेमॅटिक समज एक जरी शॉर्ट घेतला आणि ब्लॉग मध्ये टाकला ना सिनेमॅटिक पाचशे वाटेल.
सकाळ. हम्म.
This is this is काय दिस इज ट ट ट ड ड ड ड ड ड ड ड.
असं नाही ते असं.
त्यांचा फोर के मी कम्पॅरिझन करतोय twenty four ultra
Three sixty three sixty.
Three sixty
असं असं नाही करू.
कर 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 कर.
एट के एट के सिक्स्टी आणि याचा फक्त फोर नाही, याचा एट के सिक्स्टी आणि
थर्टी आहे, थर्टी आहे, एट के थर्टी आहे.
हंडेश.
आयफोनचा फोर के सिक्स्टी बस.
काय नाही रे.
सो गायस, आता आम्हाला अशी व्हिडिओ बनवायची आहे बघा.
有人，
हगला हगला. हे बघा.
बस झाली, जास्त नाही करायचं.
एवढा कोण बघत नाही मी.
हा, जाताना इकडे येऊन जाणार आहे.
पाय सो शाय शाय शाय.
हे काढणार आहे, याला पण करू पॉलिश.
आहे त्याच्यात.
आता मी करतो बघ. हा मोबाईल जर चावी दे. गाणं लाव. सुंदरी सुंदरी तुझं नाव.
有人。
ए, अरे
अरे गायज, उधर लफडा हो गया है.
हवेतून हे असं करायची गरज नाही आहे.
अरे मग उंच तरी उडव ना.
एवढाच झूम आहे रे ह्याचा.
फोर किती? Four X six.
Six x. गाडी फस गई मित्रांनो वहां पे.
बरोबर आहे ना एवढी? एवढी बरोबर आहे ना?
हॅपी दिवाळी पप्या नाश्ता.
सेट कर, सेट कर.
ते मला सिनेमॅटिक व्हिडिओ बघ ना बाबा.
हातात पकडून मी सोडून देऊ तिकडं चावी.
ते थांब थांब, ही काय आहे?
एक सांगतो तुला, आता जा, उडव, टाक.
काय बोलला तू? काय नाही.
लावून टाक तिकडं.
ठीक आहे, चल.
गाणं लावा ना.
टाटा.
आम्हाला व्हिडिओ माहित नाही तुम्ही.
अरे बायला टाक ना फक्त.
अरे लावा, थांब ना, व्हिडिओ तरी बघून दे.
ए बायले की नाही रे एक नंबरचा सिद्ध्या.
डायरेक्ट बसलाय नाही हा ना.
काय त्यांच्याने काय नाही होणार बा आयुष्यात, काय नाही होणार. हे काय कामाचे नाही बाई.
रेडी.
भाई सो शाय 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 भागो. Catch catch.
हाताचा काय बघा, तो चावी दिसत नाही बरं.
ए ज्याला चावी भेटेल गाडी त्याची. हा मग बोलू नकोस, मला नाही माहित. ए ज्याला चावी भेटेल बाबा गाडी त्याची. चल अंडी मंडी संडी, जो चावी पकडणार ना त्याची बायको माझी.
एक लास्ट कर.
इज्जत इज्जत दे मला.
रेस सर सर आहे जास्त इज्जत आता भाव आता एक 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 घे शॉट झाला.
अजून काय तरी गरीबाची व्हिडिओ काढतो भाई. इथे ये भाई मागे इकडे. मित्रांनो आता आम्ही फोटोशूट वगैरे सगळं केलंय आणि आता जस्ट निघालोय घरी जायला. संध्या सहा वाजले बरोबर. घरी जायचं, लक्ष्मी पूजन आहे, तर घरी जाऊन पूजा वगैरे पण करायची. लेट होईल, घरचे ओरडतील म्हणून. आणि आपला पप्प्या भाई गाडी फुल मचवते पप्प्या सध्या फॉर्म मध्ये. काय बोलतो पप्प्या, काय बोलशील? आणि हे बायला
हा चला.
ए ए जय महाराष्ट्र. कुत्रा झोपला. आता काहीतरी आम्ही थोडं जाऊन खाऊ, आम्हाला भूक लागले. खड्डा अरे भाई, खड्डा आहे.
मला वाटलं ना.
चला भाई भेटूया पुढे.